मध्यश्वर यात्रेला काही दिवसातच सुरुवात होत असून त्याच पार्श्वभूमीवर पुष्पा गुप्ता दयानंद मॉडेल स्कूलच्या वतीने प्रशालेत नंदीकोल दिंडी मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले होते यात विद्यार्थ्यांनी हिरिरीने सहभाग नोंदवला प्रशालेच्या मुख्याध्यापिका यांच्या मार्गदर्शनाखाली या नंदीकोल दिंडीचे आयोजन करण्यात आले होते या पालखीचे पूजन शिक्षक पालक संघाचे उपाध्यक्ष प्रकाश जाधव मारुती सर यांच्या हस्ते करण्यात आले या पालखी दिंडी सोहळ्यात बालवर्ग ते इयत्ता पहिलीच्या विद्यार्थ्यांचा सहभाग होता नंदिकोल दिंडीत सहभागी झालेल्या विद्यार्थ्यांनी बाराबंदी घालून भक्तलिंग हर्र बोला हर्र ग्रामदैवत शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराज की जय अशा जयघोषणांनी परिसर दणाणून सोडला होता यावेळी मान्यवरांच्या हस्ते ग्रामदैवत शिवयोगी श्री सिद्धेश्वर महाराजांची आरती पार पडली कार्यक्रमात शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी विद्यार्थी व पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका